नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज काहीतरी गोड होऊन जाऊ द्या. थंडी जात आली पण असं वाटलं की ही रेसिपी नक्की शेअर करावी. फक्त संक्रांतीपुरतं न खाता नेहमीच खावी असे हे तिळाचे मस्त असे लाडू. तर आता आपण तर आवर्जून संक्रांतीलाच खातो, पण असेही आपण खाऊ शकतो, कारण हे थंडीत खाल्लेले चांगले असतात. तर आता इथे घेतलेले आहे भाजकी डाळ घेतलेली आहे, इथे घेतलेले आहे शेंगदाणे आणि इथे तीळ भाजून घेत आहे मी. पहिलीकडे तापत ठेवले की आपण पहिले हलकेसे तीळ भाजून घेणार आहोत, कारण तिळांना जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. त्यानंतर डाळ ही थोडीशी भाजून घ्यायची आहे हलकी हलकी, कारण डाळीलाही जास्त भाजायची गरज नाही, डाळ जशी की भाजलेलीच आहे. आणि त्यानंतर शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, सालं वरची निघाली पाहिजे, नाही निघाली तरी चालेल. आता ते माझ्याकडून रेकॉर्ड करायचं राहिलेलं आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे तूप. आता तूप गरम कडे जशी की आपली गरमच आहे, तूप गरम झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला खिसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. खिसून गूळ घाला, कारण अख्खे अख्खे टाकून आता खूप मेल्ट व्हायला टाईम लागतो आणि मग अर्धा करपतो अर्धा राहतो असं होतं, त्यापेक्षा खिसून घ्या. आता इथे खिसून घेतलेला गूळ छान असा पातळ झालेला आहे. त्यात आपण घेतलं जे मिश्रण आहे तीळ, आपले भाजकी डाळ आणि शेंगदाणे थोडे थोडे टिचून घ्यायचे आहेत. थोडं म्हणजे दाणे आणि थोडासा कूट असं घ्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं. त्यानंतरनं तुपाच्या हातानं छान असे लाडू वळवून घ्यायचे. मिश्रण छान झालं की ज्याला जास्त मेहनत लागत नाही किंवा पाणीही लावायला लागत नाही, छान वळवून येतात. आता आमचं इथे हे तयार झालेलं आहे. आम्ही आता छान छान लाडू वळतो. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.